चला गणपती बाप्पा. बघा मस्तपैकी झाडाबद्दल सूर्य दिसतोय. चालत चालत जग फिरायचा विचार आहे आमचा. यांनी उद्याचं पण नियोजन सांगितलं तुम्हाला. चार तीन ते चार गाड्या चुकलेल्या आहेत.
हा, ती तेवढ्यालाच पडेल तुम्हाला.
तर शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत बरोबर आहे बघा चार, आता बरोबर चार वाजलेत. आणि तर आम्ही सगळे निघालो आता एका ट्रिपला. तर तुम्हाला सांगतो मी आता प्लॅन कसा आहे, कुठे आहे. मला जर थोडंसं सेटअप करू द्या पहिला. ते गाडी सोय करतो माझ्या व्ही आय पी सीटाची. ओके मध्ये कार्यक्रम फिटला. आता बरोबर सव्वा चार झालेत आणि मी आहे ना, मी मागं बघा मस्त आपला बेडचा सेटअप केला आहे. माझं एकटं सामान भरपूर आहे, काय घेतलं एवढं मला पण माहीत नाही. आणि मस्तपैकी अंगावरच घेतलंय. मी झोपणार आहे गाडीत. गाडी चालवायला आपला दादू आहे, ओमकार आहे, त्यामुळे ते मी लोड घेणार नाही गाडी चालवायचा. Sleep time only. मस्तपैकी बेड केला आहे. आणि आणि बघ आता मंथन दादा पण आलाय. सव्वा चार वाजून नाही चार वीसला आलाय, चार वीसला तो इथं. शुभ सकाळ वैभवांना. बस बस पटकन बस चल. एकदम मागे डिक्कीला खेटून डायरेक्ट बॅग लाव. इथंच टाक, इथंच टाक, तिथं टाक, बस इथंच.
राहू दे, थांब थांब, पुढं लावू पुढं लावू, ठेव इथं इथं ठेव. न, दाद्याच्या.
आता बरोबर बघा किती वाजले ते, चार वाजून चौतीस मिनिटं झालेत. आणि दादू आम्हाला पाच मिनिटं आधी म्हणलाय येतोय. आता अजून किती वेळ लागतोय माहिती नाही. किती वेळ लागेल भाऊ?
येईन पाच मिनिटात.
अजून पाच मिनिटं का? हो आपण वाट बघू किती वेळ लागतोय. नंतर ओमकार तर अजून उठलाय आत्ताशी. असं नियोजन आहे आमचं. आणि आता मग नॉनस्टॉप आम्ही पहिलं कुठं द्वारका.
हम्म.
आम्ही आता पहिलाच दिवसाचा टप्पा आहे द्वारका. वहिनींना बाय बाय करतो तो. हा ओमकार पण आलेले.
अरे, एवढं काय आणलंय?
ए तू ब्लँकेट का आणले?
ब्लँकेट झोपायला.
आता तुझ्या हायला. अरे याची बॅग आयु.
बरोबर तिथं का बरोबर जागा आहे.
चला गणपती बाप्पा. आता दादा नॉनस्टॉप पहिला टप्पा कुठं?
अरे लायसन्स नाही घेतलं. माझं घेतलं वॉलेट मी, माझं वॉलेट घेतलं.
कुणाचं?
याला चालतं ना?
दादाने लायसन नाही घेतलं.
खायला
डिजी लॉकर आहे ना, चालतं चालतं.
चल, डिजी लॉकर चालतं आणि नाही चाललं तर त्यांना सांगू कोण आहे तो.
चल वैवांना बसल्या पुढं बॉस दादू. बरोबर पाच पाच वाजता आम्ही
अहमदाबाद नाही नॉनस्टॉप गेलो तर अकरा वाजेपर्यंत आपण याला पोहोचू द्वारका डायरेक्ट.
रात्री का?
हो.
दुपारी अकरा.
आता नियोजन बघू. हा
ए नाही.
ए दादा, लॉक कर रे गाडी.
तर आता आम्ही अं, पाच वाजता पिरंगुटमधून निघालोय. आता तुम्हाला मी झोपेतनं उठल्यावरतीच भेटतो. चला, गुड नाईट.
मोठा खतरनाकच गडी येतो बी.
अशा प्रकारे आत्ता बरोबर आहे ना पावणे सात झालेत आणि आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहे. हे बघ, डी वाय पाटील स्टेडियम. म्हणताना झोपला.
एकदम ओके मध्ये.
भाऊनी माझी जागा घेतली आता. तो हा, त्याला गाडी दिली.
मस्त गादी बिदी झालेली आहे.
तो आठ वाजता गाडी चालवणार आहे म्हणून त्याला आम्ही जरा झोपायला जागा दिली, पण तो झोपत नाही आता.
झोपायला लागत आहे.
बॅग बघा कसं.
नाहीये, त्या बॅगा त्रास देतात, त्यामुळे काय आम्हाला झोप येईल.
त्यात तुझीच बॅग त्रास देते. यांनी बॅग बघ कसली आणली. अरे काय गरज आहे? हा, माझी तर बघा गुलाबी. अरे मला तर बॅगच होती, मम्मीची बॅग आणली मी. आई टायमाला सांगितलं मला. येस. तर चला, आता परत नेक्स्ट स्टॉपला भेटू आपण. जरा कुठेतरी उजाडलं की जरा थांबू, तुम्हाला सनराईज दाखवतो. आपण आता आहे ना जरा पेट्रोलचा ब्रेकसाठी थांबलोय. आणि बघा ठाण्यामधला सूर्योदय बघा तुम्ही आता बघा, मस्तपैकी झाडामधला सूर्य दिसतोय, क्वालिटी. आणि आता गाडी फुल करू आणि मग नॉनस्टॉप निघू पुढे. पहिलं मुंबई सोडू. मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये आपल्याला अडकायचं होतं, त्यामुळे आपण सकाळी पहाटे लवकर निघालेलो, तरी आपल्याला निघायला उशीर झालता.
काय नाही बसेल.
ए पेट्रोल आहे.
पेट्रोल टाकले ना?
पेट्रोल टाकले ना? हा, पेट्रोल टाकले. जरा मस्तपैकी नाश्त्याला थांबलेलो आम्ही. नाश्ता केला. नाश्ता करण्याचा व्ह्यू बघा कसा आहे. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू कसा आहे, क्वालिटी.
ए, त्याच्या पुढे बिकनी आल्या होत्या पोरी.
मी काय म्हणतोय, अं, हे, वरद, आपण चालत जायचं का चालत?
हा. कुठं?
अख्खं जग फिरून यायचं चालत.
जा जा जा.
हा?
जा. लवकर जा.
खरं.
चालत चालत जग फिरायचा विचार झालाय आमचा.
तो एक माणूस पोचा ना आता, माहिती का? तो त्याला आठ वर्ष आले चालतोय तो. आठ वर्ष आले निघाला. त्यांनी अमेरिकेतून रशिया पण केलंय चालत.
आमच्या गप्पा चालू आहेत निवांत. आता वाजले बरोबर दहा आणि आम्ही डहाणूमध्ये डहाणूमध्ये तुम्हाला एक डोंगर दाखवतो. कुठे गेला?
राहिला एखाद्या देशात कोणाला राहिला.
असला क्वालिटी स्ट्रक्चर झालंय ना. थांबा, दिसतोय का? बघा बघा, थांबा. हा बघा बघा, कसला डोंगर आहे, क्वालिटी. ह्याच्यावर जाऊन कॅम्पिंग करायची नादच. साडे अकरा झालेत आणि मस्त आहे ना बघा क्वालिटी विषय. जरा नारळ पाणी ब्रेकसाठी पोरं थांबलीत आणि हायवे पण चांगला आहे. हा, नारळ पाणी पिऊ. आजच्या व्लॉगमध्ये असं काही दाखवण्यासारखं नाही आहे, कारण आम्ही दिवसभर गाडीमध्येच ट्रॅव्हल करणार आहे. रात्री साडे दहापर्यंत वाटतं आम्ही द्वारकामध्ये पोहोचू आणि मग सकाळी आम्ही दर्शन घेणार आहे. त्यामुळं आजचा व्लॉग थोडक्यात गाडीमध्येच आहे. एक एकच माशी घुसली गाडीत.
माग आले बघ.
पंधरा मिनिट झाली तिला आम्ही गाडीच्या बाहेर काढतोय. कुठे गेले?
त्रास देते, बघ, बघ, बघ. लाल इकडे गेली. शपथ, दादा, कसं काय हवा इथं? गेली का?
नाही गेली, नाही, तुझ्याकडे आली मागं.
नाही गेली?
गेली.
अरे कसलं चमकता.
डायरेक्ट द्वारकामध्ये जाणार आहे.
हा.
पैसे लोड
द्वारकामध्ये मुक्काम करणार.
हा.
बँकेचे पैसे आपल्या
सकाळी उठून आपण दर्शनाला जाणार द्वारकामध्ये.
त्याला पाठवलं विचारा, तुम्ही मला पाठवलं विचारा.
हा.
बिल.
असं आजचं नियोजन आहे.
पाठव पाठव.
ओके.
बरं ना मग.
याने उद्याचं पण नियोजन सांगितलं तुम्हाला.
मी भरलं माझ.
हा.
<laughs> थोडा वेळाने दादूने मगाशी तीस ॲव्हरेज काढलेलं सकाळी, आता परत दादू ॲव्हरेज काढणार आहे, मला दाखवतो
अजून तीसचं ॲव्हरेज काढलेलं. आता ॲव्हरेजच्या मूडमध्ये नाही.
आता. ठीक आहे, ॲव्हरेजच्या मूडमध्ये नाही आम्ही.
आता आता आम्ही ह्यांच्या मोडमध्ये पल्ला कट करायचा,
कुठल्या?
पल्ला, आपला पल्ला
डिस्टन्स कापायचा,
आता
काढायचा,
काटायचा, डिस्टन्स काटायचा,
अंतर अंतर कापायच्या मूडमध्ये.
डिस्टन्स कव्हर कर.
अंतर अंतर कापायचं.
आणि प्रसिद्ध बिझनेसमॅन वैभव शेठ कामात व्यस्त आहेत.
वैभव शेट
Business tycoon.
Business tycoon.
Business tycoon of Mulshi. Continue भाऊला फोन चालू आहेत, कंटिन्यू. आल्यापासून त्याला फोनला सुट्टीच नाही. सकाळी चार वाजल्यापासून भाऊला कामाचे फोन.
शंकर भाऊ नंतर कोणाचा नंबर
सुरतमध्ये एक बघितलं मी, हे बघा, भरपूर गाड्यांना नाही असं लावलेलं आहे. याचं कारण असं आहे की आता मकर संक्रांती जवळ येते, मग रस्त्याला मांजे वगैरे असतात ना, ते मांजांपासून वाचण्यासाठी सगळ्या गाड्यांना टू व्हीलरला बऱ्यापैकी असं लावलेलं आहे. आणि अशा प्रकारे ट्रिपचं <laughs> पहिलं लोकेशन मॅपने चुकवलेलं आहे आमचं. मॅपने आम्हाला बघा, मॅप म्हणलं तुझं नाव नाही घेतलं भाऊ, तू चुकतो का कधी?
ए, मी नाही चुकवलं का?
कधीच नाही.
बाळा, गाडी वळण का? हा, मग तिथं
वरती येऊ दे, येऊ दे. बाजली बाजली. हा बघा, हायवेचं नाव खाली आम्हाला इथं आणलं. हा हायवे ऑफरोड करायला फोर बाय फोर ॲक्टिवेट होतं का गाडीचा?
कशी वळती गाडी?
हा हाय हाय पॉवर हाय. बघा आपण आपण आमचा माग आला चुकायला.
जानेवारीला का
आपने भेजा ना, गडबड है गाड़ी
किती लोकांमध्ये करायचंय?
त्याच्याकडे
रोड नहीं है.
ए बाई चालली गाडी.
त्याच्याकडे घे ना. अभी इधर से रास्ता नहीं आगे से?
अभी तो ये रोड क्यों बनाया फिर?
द्वारका जाना है हमें, द्वारका.
बंद कर दिया है.
हाँ, द्वारका जा रहे हैं हम.
हम इधर द्वारका जा रहे हैं तो हमको इधर ही जाने का है. चलो चलो चलो
चलो चलो, आ जाओ.
अयो त्याने कसलं भरले तोंडात.
चलो, thank you.
चला आता आपण रिटर्न सात किलोमीटर जायचंय.
खाली
रास्ता बंद है, रास्ता बंद है,
कहाँ जाना है?
बंद आहे, बंद आहे, रस्ता बंद आहे.
रास्ता बंद है.
आगे रास्ता बंद है, हम घूम के आए.
आओ, भरूच से जाना पड़ेगा.
आइए वापस चलो.
वापस वापस घुमिये.
किधर जा रहे ना, वो इधर बंद किया
वो मॅप मॅप भंगार आहे.
रास्ता
नहीं.
बारूदचे त्याच्यावरती आपण डिस्काउंट करतो
अख्ख्या सुरतमध्ये ना नुसतं मांजा बनवायचा कार्यक्रम चालू आहे बघा. तर तीन ते चार गाड्या चुकलेल्या आहेत.
ना, ती तेवढ्यालाच पडेल तुम्हाला.
त्यातले बघा ही एक फॉर्च्युनर आहे, त्याचा आम्हाला घेऊन चाललेत हायवेला.
म्हणजे टोटल बिलिंग होईल ना तुमचं काय शंभर होतील, दीडशे होतील, त्याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल.
आणि हा वोल्वो पुढे स्कॉटिंगला गेली आमच्या, ते पाणी करायला गेलीत.
पुढे गेली.
आणि मागं अजून एक फॉर्च्युनर आहे, ती येते आमच्या मागं.
कसं असतं ते एक नियमच आहे, शंभर लोक जर तुम्ही सांगितले तर आपण शंभर लोकांचंच करणार, जेवण करणार.
फुल आम्ही स्कॉटिंगमध्ये चाललो आता.
आणि तुम्ही जर सत
ते नको सेंड करू हा, ते मी तुला फक्त पाठवले होते ते सेंड
प्रसिद्ध बिझनेसमॅन, कंटिन्यू कामात व्यस्त, कष्ट आणि कष्ट, कष्टाशिवाय पर्याय नाही.
तरी पण ते वीस पे करावं लागतं तुम्हाला.
बघा बघा नुसतं धूर चालू आहे मांजाचं, नुसतं धूर.
पोरगी आली एक रे.
तर अशा प्रकारे आमचा दुसरा पेट्रोलचा स्टॉप झालेला आहे. आता गाडीत पेट्रोल फुल करू आपण. आणि मी पण सीट बदलले जरा, ओंकार बाबा मागे गेलाय, मी जरा अवघडलो त्यामुळे पुढे आलोय. कंटाळा आला, मागे बसून झोपलो होतो मी, पण झोप लागत नाही.
छत्तीसशेचा छत्तीसशेचा बसलं पाहिजे.
आणि वैभव अण्णा प्रसिद्ध बिझनेसमॅन,
हा का?
स्वस्त आहे.
Real average test.
पस्तीस लिटर, साडे पस्तीस लिटर, बारा
बाराचं बाराचं ॲव्हरेज. नाही रे, ए बाराचं ॲव्हरेज. चारशे पस्तीस डिवायडेड बाय पस्तीस छत्तीस कर.
साडे पस्तीस लिटर बसतंय.
हे बघ बरोबर आहे.
मस्तपैकी ब्रेक झाला आमचा आता. किती वाजले? चार वाजले, चार. आम्ही जरा मटका बिर्याणी खायला बसलोय.
मटका पुलाव.
सॉरी, मटका पुलाव, मटका पुलाव, पुलाव, मटका पुलाव खायला बसलोय. गडबड झाली.
एक प्लेट का मारो.
तेव्हा अजून एक आलाय मस्तपैकी. कसं झालं?
आपण इकडे खाऊ, तिकडे खाऊ.
हम्म. जरा खातो आम्ही आणि मग नॉनस्टॉप आपण द्वारकेला जाणार आहे. अंदाजे साडे अकरापर्यंत पोचू असा सांगितलं टायमिंग.
चांगला आहे का?
बघू आता आईच्या गावात कसला रोड वाटतोय बघा ना. इकडं मस्त खाडी आहे.
धनुषकोडी.
I I I बैंगन. साडेपाच झाले आता आणि एकदम क्वालिटी मध्ये ना सूर्यास्त होतोय. बरोबर बघा. हा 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 तुम्हाला इथं कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण हा रोड आहे ना एवढा मस्त वाटतो ना आता. इथं मस्त खाडी आहे, इकडं पण तेच सेम खाडी. आणि असं चाललंय बघा इथं मॅप मध्ये बघा हा रोड बघा कसा आहे बघा, असं मधनं चाललोय आम्ही. आणि वा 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 बाबो कसलं आहे वायरिंगचं जंगल आहे बघा खूप. आणि ते बघा सूर्यनारायण आता झोपेला चाललेत मस्तपैकी.
आपले सूर्य झोपले ते दाखव.
आणि आमचे सूर्य बघा, दोन सूर्य झोपलेत आणि एक तारा काहीतरी करतोय माग. लाईट लागली, लाईट लागली. बरोबर सहा वाजलेत. आयुष्य डॉट सहाला लाईट लागली बघा. ह्या लाईटी आत्ता लागल्यात आणि इकडच्या बंदच आहेत.
मस्त उद्या मजा येणार आहे.
ए वलक्यान
जरा स्ट्रेचिंग ब्रेकला थांबलो आम्ही मस्तपैकी.
अरे तुला चांगलं सांगतो, फळं खाऊ नको, खाऊ नको.
हे बघा
चांगलं आहे ना?
ते आई
मस्तपैकी आता आपण थोडा वेळ पोचूच.
घे, संत्रा घे.
अरे आपल्या इकडेच घेतली पाहिजे माहिती का?
फायरिंग बघ कशी डिझेल बुलेटची. Quality diesel diesel bullet diesel bullet. या हॉटेलमध्ये जेवायला जायचं होतं, तर गँग आपली चालत चालली आणि आपण गाडी <laughs> मागे नेली. भोका रे. जरा जेवण करू आणि मग नॉनस्टॉप डायरेक्ट मग हे गाठू द्वारका.
Please fasten your seatbelt.
आता वाजलेत आठ सात, मला वाटते जेवायला नऊ नऊ वाजले, नऊ जेवस्तोपर्यंत नऊ ते दहा. मस्तपैकी जेवायला बसलो आम्ही आता.
वृंदावनला बसतं असं वाटतं.
हा वृंदावनच्या आठवण येते तिकडे डायरेक्ट.
आता हे साडे पंधरा असते, हजार रुपये अकाउंटला नाही घेत तुझ्या, बरोबर ना?
वृंदावन हॉटेलचे सर्वे सर्वा.
साडे पंधरा पाहिजे.
वृंदावन कुठे आहे रे?
हा
ते महाराजांचं वृंदावन कुठे आहे?
ते सा ते स्क्रॅपचे किती येते?
वृंदावन आले महाराज.
आता आम्ही जेवतो आणि मग आपण डायरेक्ट रस्त्यात भेटू.
हा
हा मग
आणि अशा प्रकारे आत्ता बरोबर अकरा वाजून सतरा मिनिटं झालेत आणि आम्ही जवळपास किती किती किलोमीटर उरले रे? सेहेचाळीस. अजून एक पन्नास आसपास किती किती अजून एक पन्नासच्या आसपास किलोमीटर उरलेलं आहे. आम्ही आता डायरेक्ट चाललोय द्वारकेला आणि मग तिथं मस्तपैकी रूम घेऊ. आणि मी आपल्या बेडवरती झोपलोय आणि आता दादू मस्त जुने गाणी लावून चाललोय आता क्वालिटीमध्ये. आणि मी आता जरा डुलकी मारतो, एक तासभर आहे आपल्याकडं. आणि मग डायरेक्ट आपण तुम्हाला रूमवरती भेटू आणि मग हा ब्लॉग मी एंड करणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काय खास नव्हतं, ट्रॅव्हलिंगच होतं, थोडंसं एन्जॉय केला आम्ही, तुम्हाला थोडंसं दाखवलं, थोडंसं नाही दाखवलं. आता उद्याचा ब्लॉग बघण्यासारखं आहे. उद्यापासून ते तीन तीन दिवसाचे ब्लॉग चांगले आहेत. तर पाच दिवस परत रिटर्न जाणार तो पण गाडीमध्येच. चला भेटू आपण रूमवरती. बघा बघ इथं द्वारकेचं मंदिर आहे बघा, तर झेंडा आता रात्री दिसणार नाही. आपण द्वारकेत तर आलोय, आता इथे कुठेतरी राहू आपण.
इथं नाच घे जाऊया.
भाऊ सव्वा बारा सव्वा बारा झालेत आणि आम्हाला रूम तर भेटलेली आता. ही एक रूम घेतलीत आम्ही आणि दुसरी ही रूम एक आहे. <laughs> लपडा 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 झाला.
काय नाही काय नाही, ट्रीटमेंट करत.
हा व्हिडिओ ओमकार आतमध्ये गेला का?
पण आपण दोघं.
ओमकार आला, ओमकार खालीच आहे. ही एक रूम आणि ही एक रूम आहे आमची. तर आता आता झोपू आपण. आता भेटू डायरेक्ट उद्या मंदिराच्या व्लॉगमध्येच. तर चला आजचा व्लॉग मी इथंच बंद करतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
चारशे सोळाशे रुपये.
होय बाय बाय कर, Bye bye.